तुम्हाला केंद्राची मदत या विषयावर लागत असेल, मी स्वतः तिथं मुक्काम करेन आणि केंद्राने अनुमती दिली नाही तर मी राजीनामा देईल. आयुष्यात निवडणूक लढणार नाही आयुष्यात. अध्यक्ष महाराज विचार करा, विचार. केस काढताय डोळ्यामध्ये अध्यक्ष महाराज गरम लोखंडी सलाखी टाकताय, अरे नख तोडताय, चमडी काढताय. या विषयावर राजकारण नाही, पक्षाची धोरणं नाही, खड्ड्यात गेले पक्षाची धोरणं. पहिल्यांदा या महाराष्ट्राचा जो आमचा देशाभिमानाचा इतिहास आहे तो आहे. हे गेल्या निवडणुका, एबी फॉर्म, आमदारकी हे खड्ड्यात. की आपण या संदर्भामध्ये प्रस्ताव आलाय त्याला ताबडतोब मान्यता देऊ. sambhajinagar नाव औरंगाबादला देण्याच्या प्रस्तावाला आम्ही मान्यता देतो. बस, इतिहास तुम्हाला नेहमीच तुमचं नाव जे आहे ते सूर्यासारखं तळपत ठेवेल, नाही तर अंधार झाल्याशिवाय राहत नाही. मनापासून आनंद झाला. खरं तर या संदर्भात विधानसभेत मी भूमिका अतिशय आक्रमकपणे मांडताना हा आग्रह सरकारकडे केला होता की छत्रपती शंभूराजांचा चाळीस दिवस अनवनीत अत्याचार, जगामध्ये असा अत्याचार कोणाच्याही वाट्याला आला नसेल. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज डोळ्यामध्ये गरम सलाखी, नख तोडायचे, त्वचा काढायची, चाळीस दिवस अत्याचार केला, त्या औरंग्याचं नाव हे औरंगाबादला कसं देता येईल?
औरंगजेब आलमगीर होता, गाझी होता. मोठ्या प्रमाणावर त्यांनी अत्याचार केले, महिलांवर अत्याचार केले आणि ते नाव बदलावं अशी आग्रही भूमिका मी विधानसभेत एकदा नव्हे अनेकदा घेतलीत. ऐतिहासिक दाखलेही मी पत्राच्या माध्यमातून दिले आणि म्हणून मग ही मागणी जेव्हा केली आहे तर मला मनापासून आनंद होतो आहे की आज राज्याच्या या प्रस्तावाला केंद्र सरकारने मान्यता दिली आणि या वर्षाचं एक महत्त्व आहे. हे वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं वर्ष आहे. दोन जून तिथीप्रमाणे आणि सहा जून तारखेप्रमाणे दोन हजार तेवीसला हे वर्ष तीनशे पन्नासवं सुरू होत आहे. एकोणीस फरवरीला शिवजयंतीच्या निमित्ताने मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांसोबत आग्र्याच्या त्याच किल्ल्यांमध्ये गेलो, त्याच दरबारात आम्ही उभे होतो ज्या दरबारात बारा मे सोळाशे सहासष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा उभं करून अपमान करण्यात आला होता. त्याच दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही साजरी केली. भवानी म्हणजेच भवानी तलवार नव्हे तर जगदंब तलवार, ही पूजेची तलवार ही सुद्धा ब्रिटनमधून आणण्याचा मी प्रयत्न करतोय. या राज्याभिषेकाच्या माध्यमातून एकीकडे sambhajinagar हे नाव आणि दुसरीकडे राज्याभिषेक, एक सुंदर योगायोग हा राज्याच्या जनतेला निश्चितपणे बघता येईल. आणि जेव्हा आम्ही राज्यगीत घेतलं त्या राज्यगीतामध्ये शेवटचं वाक्य एकच आहे, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. खरं आहे, हे तख्त राखण्यासाठी आज दिल्लीच्या आमच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने याला पाठिंबा दिला, मदत केली, त्यांचे खूप खूप आभार. नाव बदलल्याने एक चैतन्य निर्माण होतं आणि आमचा जो इतिहास आहे, जो मध्यकालीन इतिहास हा आक्रमणकार्यांचा होता, पुन्हा एकदा तो पुसून जो पराक्रमाचा, वीरतेचा, शूरतेचा, पुरुषार्थाचा आणि धर्माचा जो आमचा इतिहास आहे, धर्म, पितृधर्म, राष्ट्रधर्म, राजधर्म, मातृधर्म, बंधुधर्म, विकास धर्म, हे सारे धर्म ज्या देशाने विकसित केले, पुन्हा एकदा नाव देऊन आम्ही हा पराक्रम, वीरता, शूरता लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचवण्यामध्ये यशस्वी होऊ. बत्तीस वर्षाचा आमचा जो छावा, फक्त आयुष्याचे बत्तीस वर्ष पण जगला एक कोटी वाघाच्या पेक्षाही जास्त पराक्रम दाखवत. मला विश्वास आहे की या निमित्ताने, या नावाने आपण शंभू राजाचा गौरव करणार आहोत.